श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्र ग्रंथ त्यामधील मेरुमणी जो मानला जातो त्या अध्यायाचं महत्त्व काय मानलं जातं. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की गुरुचरित्राचं ग्रंथाचं पारायण करणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट असते. जो पुण्यवंत आणि भाग्यवंत असतात असेच लोक गुरुचरित्र पारायण हे करत असतात. गुरुचरित्र पारायणामधील जो मेरुमणी असतो त्याचं अधिष्ठान केलं जातं, उपासना केली जाते. या प्रत्येक अध्यायांमध्ये गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचा वेगवेगळी महती असते आणि गुरुचरित्र पारायण जे करतो त्यामध्ये देखील त्याचं महत्त्व दिलं गेलेलं आहे. की गुरुचरित्र ग्रंथामधील चौदावा अध्याय जो आहे त्याचं महत्त्व काय किंवा त्याविषयी माहिती आपण जाणून घेऊयात की चौदावा अध्याय जो असतो त्याला महत्त्व का प्राप्त होतं. तर तुम्हाला सांगेल की चौदावा अध्याय हा गुरुचरित्र ग्रंथाचा मेरुमणी मानला जातो. मेरुमणी म्हणजेच काय, तर बघा, आपण जपमाळ असते, जपमाळीचा मेरुमणी असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजेच काय, आपला जप आपण करत असताना मेरुमणीपासून सुरुवात आपण करत असतो आणि नंतर आपण जप करत असतो. त्याच प्रकारे गुरुचरित्र ह्या ग्रंथाचा जो मेरुमणी आहे, जी सुरुवात आणि अंत आहे तो म्हणजेच चौदावा अध्याय अशी मान्यता सांगितली गेलेली आहे. तर आता चौदावा अध्याय हा जो आहे याची सेवा देखील बऱ्याच लोकांना देण्यात येते. या अध्यायामध्ये जवळजवळ ओळी संख्या ही खूप कमी आहे, म्हणजेच एकोणपन्नास किंवा काही काही अध्यायांमध्ये एक्कावन्न अशा प्रकारे येत असते. म्हणजे जवळजवळ एकोणपन्नास ते पन्नास एवढ्या ओवींचा हा अध्याय मानण्यात येतो. मात्र या ओव्यांमध्ये संपूर्ण गुरुचरित्राचा सार हा दडलेला आहे. आता आपल्या विषयाला सुरुवात करते. चौदाव्या अध्यायामध्ये जे काही वर्णन दिलेले आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगेल गुरुचरित्र ग्रंथामधील तेरावा जो अध्याय आहे त्यामध्ये आधी जे घडलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तेरावा अध्यायामध्ये जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर त्यामध्ये सायमदेव जे आहेत त्यांचं एक सेवेकरी एक महाराज होते, ते सेवेकरी असतात दत्त महाराजांचे आणि त्यांना उदर जे असतं म्हणजे पोटाचा विकार असतो, उदराचा विकार असतो, त्यांना पोटाचा विकार असतो, त्यांना जुलाब आणि उलट्या होत असतात. अगदी एक अन्नाचा दाणा त्यांनी खाल्ला की लगेच त्यांना पचनक्रिया न होता त्रास सुरू व्हायला सुरुवात होते. त्यांचा खूप विश्वास एक दत्त महाराजांवर असतो, आपल्या गुरूंवर असतो आणि ते गुरुच्या दर्शनासाठी येतात. गुरूंच्या लीला त्यांनी ऐकलेल्या असतात दत्त महाराजांच्या, श्रीपाद श्री महाराजांच्या. तर ते येतात भेटायला. तेव्हा गुरु महाराजांना भेटायला आल्यानंतर जे आपले खूप आनंद होतो की मला आज गुरु भेटले आणि गुरु भेटीला आल्यानंतर प्रत्येकालाच हा आनंद वेगळा असतो.
सायमदेवांना.
त्यानंतर त्यांचा उदर म्हणजे पोटाचा विकार जो बघतात आणि महाराज सांगतात की माझी भेट तुमच्याबरोबर झाली तर आता घरी चला आणि मी सुद्धा तुमच्या घरी जेवण करणार आहे आणि आपण सोबत जेवण करणार आहेत. त्या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ महाराज जे असतात तर ते सुद्धा त्यांच्या घरी जेवायला जातात आणि अगदी सोबत जेवण करतात सायमदेवांच्या सोबत. आनंदाने खूप आनंद त्यांना होतो की महाराज माझ्या घरी जेवायला आलेले आहेत, माझे गुरु आज जेवायला आलेले आहेत. त्यानंतर त्या दिवसापासून त्यांना एकही त्रास होत नाही, पोटाचा विकार जो असतो तो त्यांचा चांगला होतो. तर अशी कथा तेराव्या अध्यायात दिलेली आहे. हीच कथा जे सायमदेव आहेत ते चौदाव्या अध्यायात त्यांचं निरूपण दिलेलं आहे. म्हणजेच काय, आपले दत्त महाराजांचा अवतार जे आहे श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असू द्यात किंवा आपले जे कथा दिलेल्या आहेत दत्त महाराजांच्या, तर दत्त महाराजांच्या मध्ये आणि सायमदेवांमध्ये जे संभाषण झालेलं आहे ते आपल्या चौदाव्या अध्यायात दिलेलं आहे. ते म्हणजे कसं, तर थोडक्यात सांगते, अगदी माझ्या शब्दात सांगायचा एक प्रयत्न करेल मी तुम्हाला. दत्त महाराज जे असतात ते त्यांच्या घरी जेवण करतात, म्हणजेच भोजन ग्रहण करतात, भिक्षा वगैरे घेतात आणि दत्त महाराज अगदी प्रसन्न होतात सायमदेवांवरती आणि सायमदेवांना आशीर्वाद देतात की भक्त होरे वंशवंशी, अशा प्रकारे. म्हणजे या शब्दांमध्ये अर्थ दडलेला असतो की वंशवंशी तुमचे जे असणार ते माझे भक्त होतील अशा प्रकारे. आणि नंतर ते निघून जातात. मात्र तेव्हा मात्र एक शब्द सायमदेव त्यांना सांगतात की महाराज तुम्ही सगळं काही सांगितलं ते खरं आहे, पण माझ्या गावामध्ये, माझ्या ग्रामामध्ये मी जिथे कामाला जातो तर तो राजा जो आहे तो अगदी क्रूर आहे. दरवर्षी एका ब्राह्मणाचा शिरच्छेद करत असतो आणि बली देत असतो. तो मुसलमान राजा आहे. तर यावर्षी मला त्याने बोलवलेलं आहे त्याच्या घरी. या प्रकारे सायमदेव जे असतात ते दत्त महाराजांना भिक्षा दिल्यानंतर सांगत असतात आणि तेव्हा गुरु महाराज त्यांना आशीर्वाद देतात की तू घाबरू नको, तू बिनधास्तपणे त्यांच्या द्वारामध्ये जा. जो राजा कोणी आहे मुसलमान राजा, तो हिंदू धर्माचे जे असतात त्या ब्राह्मणांना त्रास देत असतात आणि प्रत्येक वर्षी एका ब्राह्मणाचा शिरच्छेद करत असतात. म्हणून त्या गोष्टीला घाबरून सायमदेव हे दत्त महाराजांना सांगतात. मात्र दत्त महाराज फक्त त्यांना सांगतात की भीती बाळगू नको मनात आणि तू निस्वार्थ भावनेने तुझ्या मनात भाव ठेवून तुझ्या गुरूंच्या चरणी लीन होऊन तू त्याच्या दारात जा आणि पुढे मग काय होतं ते बघ.
तेव्हा सायमदेव हे अगदी मनापासून श्रद्धा ठेवून आपल्या गुरूंचं गुरुबळ त्यांच्यासोबत असतं आणि आपल्या गुरूंचं नामस्मरण करत त्यांना ध्यानात ठेवून ते जात असतात. आणि तिथे गेल्यानंतर तो राजा बघतो काय, तर कालांतराने थोडा वेळ बघतो, याला वाटतं आता मला बोलवतील राजा. सायमदेवांना वाटतं की आता बोलवतील, तेव्हा बोलवतील, तो वाट बघतो. नंतर राजा येतो आणि राजा म्हणतो त्याला की मी तुला कशाला बोलवलं, मला माहितीच नाही तू कशाला इथे आलेला आहे. म्हणजेच ही जी गोष्ट असते किंवा ह्या ज्या गोष्टी घडतात त्याच्या आयुष्यात त्या कधी मान्य न करणाऱ्या अशा असतात. कारण दरवर्षी तो एका ब्राह्मणाचा शिरच्छेद करत असतो आणि मृत्यू करत असतो, पण त्या गोष्टी त्याला आठवण राहत नाही. आणि जेव्हा सायमदेव जातो तेव्हा त्याला असा प्रकारे प्रश्न तो करत असतो. त्यामुळे त्याला तो घरी वापस येतो आणि नंतर त्याला कळतं की गुरुकृपेने हे काही सगळं घडलं आहे आणि गुरूंची कृपा आपल्यावर राहिली तर सगळं काही घडू शकतं. तर त्याच्या मनातला जो भाव होता, जी भक्ती होती, जी श्रद्धा होती ती तिथे आपल्याला बघायला मिळत असते. आणि त्यामुळेच समोरचा जो राजा असतो, मुसलमान राजा असतो, त्याचं मन परिवर्तन देखील होत असतं आणि तो स्वतः यांना विचारत असतो. जंगलामध्ये बघा सिंह राहतो, पण सिंह कितीही छोटा असला आणि हत्ती कितीही मोठा असला मात्र सिंह जो असतो त्याला हत्ती काहीच करू शकत नाही. त्या प्रकारेच आपल्याबरोबर जर गुरु असले, गुरूंचं स्मरण नित्य असलं, आपल्या हृदयात गुरु असले तर आपलं कोणी वाकडं करू शकत नाही. अगदी नैसर्गिक मृत्यू जरी आपल्यासमोर येऊन उभा राहिला तरी देखील त्या व्यक्तीला भय वाटत नाही. म्हणजेच काय, तर आपला जे आहे, ज्या ओळी मेन आहे चौदाव्या अध्यायामध्ये की आपल्यासमोर मृत्यू जरी आला तरी देखील आपल्याला भय वाटत नाही. ही मेन जी वाक्य आहे यासाठी हा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय जो आहे तो मेरुमणी म्हटला जातो. म्हणजेच आपल्यामध्ये एवढं काही परिवर्तन करायचं आहे गुरुचरणी लीन होऊन की आपल्यासमोर मृत्यू जरी आला तरी देखील आपण गुरूंचं स्मरण करू. याचा अर्थ काय, तर आपल्यावर जर गुरुकृपा राहील तर तुम्ही कुठल्याही संकटांना घाबरू नका. अगदी ते संकट जीवावरचं असो किंवा कुठल्याही गोष्टीचं असो, आपले संसार करतो आपण, सांसारिक माणसं आहोत, मात्र गुरुबळ किंवा गुरु आपल्यासोबत असले तर नक्कीच तुम्ही ते बदलवायची शक्ती जी असते, समोरच्या व्यक्तीला बदलवायची शक्ती, आपलं आयुष्य बदलवायची शक्ती किंवा आपलं जे काही असेल आयुष्यामध्ये येणारे संकटांना बदलवायची शक्ती जी असते ती गुरूंमध्ये असते. म्हणून तो गुरूंची म्हणजे निस्सीम भक्ती करतो. त्यामुळे त्याला ह्या प्रकारे गुरूंनी एक चमत्कार दाखवलेला असतो. त्या प्रकारेच त्या चौदाव्या अध्यायामध्ये जे काही दिलेलं आहे म्हणजेच काय, तर आपण गुरुचरणी लीन राहणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुचरणी जो कोणी लीन राहतो त्याला मृत्यूचा देखील भय राहत नाही आणि तो मृत्यूला देखील घाबरत नाही आणि तो चालत राहतो. तेच सत्य आहे. गुरु जे आपल्यासाठी करत असतात किंवा गुरु जे सांगत असतात तेच खरं आपल्यासाठी आहे. ही मान्यता आपण स्वीकारणे म्हणजे आपलं मन तसं बनणे खूप महत्त्वाचं असतं. सायमदेवाला दत्त महाराज स्वतः बोलतात की तू तिथे जा, नक्कीच तू न डगमगता तिथे जा, काही होणार नाही. तर गुरु त्यांचा शब्द पाळतात आणि सायमदेव आल्यानंतर त्यांना तिथे कुणीही काही न करता त्यांचा मान सन्मान करतात, त्यांची पूजा करतात आणि त्यांना घरी वापस पाठवतात. तर मी तेच सांगेल, जेव्हा पण आपण गुरुचरणी येत असतो, गुरुचरित्रातील आपला चौदावा अध्याय तर आहेच आहे, पण संपूर्ण गुरुचरित्राचे जेवढे काही अध्याय असतात त्याचा वेगवेगळा अर्थ असतो. मात्र चौदाव्या अध्यायामध्ये आपल्या गुरूंविषयी आपण लीन किती राहणं ते खूप महत्त्वाचं आहे आणि आपण गुरूंच्या चरणी किती पटीने प्रामाणिकपणे लीन असतो किंवा विश्वासाने असतो ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. यामधून हे शिकायला आपल्याला मिळत असतं. तर छोटासा एक अगदी प्रयत्न केला मी तुम्हाला समजवायचा की चौदावा अध्यायाला का महत्त्व दिलं जातं, म्हणजेच आपण गुरूंच्या चरणी काही दिवस येऊ द्यात, आपले कोणतेही दिवस येऊ द्यात, कितीही दुःख येऊ द्यात, मात्र आपल्या गुरूंवरचा विश्वास जो असतो तो डगमगायला नको. म्हणून आपण निस्सीम भक्ती करत राहा, नक्कीच आपले गुरु जे असतात आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.